नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महायुतीचे ठाणे लोकसभा उमेदवार नरेश म्हस्के यांच्या विजयासाठी नवी मुंबई भाजपानं कंबर कसली आहे. लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष दशरथ भगत आणि प्रभागातील तिन्ही माजी नगरसेवकांच्या वतीनं वाशी, सानपाडा, जुईनगर प्रभागात नरेंद्र म्हस्के यांच्या विजयाकरिता जोरदार प्रचार सुरू आहे. या संपूर्ण प्रचार कामाचा आढावा घेण्याकरिता भाजपाचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी वाशीगाव येथील भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दशरथ भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाला भेट दिली. यावेळी दशरथ भगत यांनी त्यांचे स्वागत करत नरेंद्र म्हस्के यांच्या विजयाकरिता सुरू असलेल्या संपूर्ण प्रचार कामाची माहिती दिली.
परवा येणाऱ्या सोमवारी 20 तारखेला या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत आहे आणि या 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जे उमेदवार आहेत सन्मान्य म्हस्के साहेब यांच्या विजयासाठी सर्व भारतीय जनता पार्टीनं कंबर कसलेली पाहायला मिळते. या ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक साहेब, सन्माननीय मंदाताई म्हात्रे, सन्माननीय जिल्हाध्यक्ष संदीपजी, संजीवजी नाईक साहेब या यांच्याबरोबर सर्व सहकाऱ्यांनी पूर्णपणानं या नव्या मुंबईमध्ये विजयाच्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्त्यांना सज्ज केलेलं आहे. आमचे सहकारी सन्माननीय दशरथ भगत साहेब, त्याचबरोबर त्यांच्या निशांजी आणि सर्व परिवारानं या अनुषंगानं सर्व कार्यकर्त्यांना अगदी एखादी महापालिकेची निवडणूक असावी या पद्धतीने सज्ज केलेलं पाहायला मिळतंय. आणि खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे आवाहन केलेलं आहे की या निवडणुकीमध्ये इथे आम्हाला NDA म्हणजे महायुतीला निवडून आणण्यासाठी प्रत्येक जण काम करतोय आणि आपल्या इथले उमेदवार यांना विजयी करण्यासाठी जी धडपड आहे त्याहीपेक्षा नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांची धडपड आहे. आणि या संपूर्ण नव्या मुंबईमध्ये परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती असलेला जो कॉस्मोपॉलिटन समाज आहे या सर्व समाजाला देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी केलेलं कार्य पूर्णपणानं परिचित आहे आणि त्यामुळे त्या प्रत्येकाला मोदींना मतदान करायचं आहे आणि त्यामुळे ते इथं मतदान केंद्रावरती आपापले जातील आणि म्हस्के साहेबांची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण निशाणी समोरचं बटन दाबतील, बटन दाबतील धनुष्यबाणाचं, पण मोदीजी पंतप्रधान व्हायला त्या एकेका मताची मदत होणार आहे. आणि त्यामुळे या सर्वांच्या कामामध्ये प्रत्येक कृतीमध्ये मला आत्मविश्वास दिसतोय की म्हस्के साहेब निवडून येणार आणि मोदीजी पंतप्रधान होणार. या संपूर्ण नव्या मुंबई आणि परिसरामध्ये ज्या पद्धतीनं इथे राहणारा प्रत्येक कार्यकर्ता हा आम्हाला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे यासाठी काम करताना पाहायला मिळतो आणि त्यामुळे या सगळ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातला वेगवेगळ्या जिल्ह्यातला समाज या नव्या मुंबईमध्ये राहतो, देशामधला प्रत्येक राज्यातला माणूस या ठिकाणी राहतो. त्या प्रत्येकाला मोदीजींनी आमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे ही त्याच्या मनामध्ये जाणीव आहे. त्या प्रत्येकाला त्याच्या या संपूर्ण जडणघडणीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींचं योगदान महत्त्वाचं मोलाचं वाटतंय आणि त्यामुळे मग मोदीजी पंतप्रधान म्हणून काम करतायत. राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार काम करतंय. सर्व मिळून ताकदीनं या नव्या मुंबईच्या विकासासाठी काम करतायत. आदरणीय नाईक साहेबांनी या नव्या मुंबईच्या निर्मितीसाठी जे कष्ट उपसलेले आहेत आणि गेल्या अनेक काळापासून विशेषत्वानं कोविड काळ जर धरला तर कोविड काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी या सगळ्या नव्या मुंबईकरांना मदत केलेली आहे. मंदाताईंनी ज्या पद्धतीनं या सगळ्या परिसरामधल्या लोकांना हात दिलेला आहे आणि एकंदरीतच भारतीय जनता पार्टीनं खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांच्या प्रत्येक अडचणीला होऊन गेलेले आहेत. इथं महापालिकेमध्ये सत्तेत असो नसो पण लोकांच्या उपयोगाला आलं पाहिजे या भावनेतून त्यांच्या नेतृत्वाखालची आमचे दशरथ भगत साहेब आणि सर्व मंडळी काम करतात. तसंच चित्र प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतंय. तर मला आत्मविश्वास आहे की अतिशय भव्य आणि मोठ्या प्रमाणावरती लीड या नव्या मुंबईच्या या दोन्ही मतदारसंघामधून हा त्या ठिकाणी नरेश म्हस्के साहेबांना मिळणार आहे.
वास्तविक पाहता महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब हे या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत आणि निशाणी धनुष्यबाण आहे. सन्माननीय नेतृत्व गणेशजी नाईक साहेब, संदीपजी नाईक साहेब जिल्हाध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली BJPचे जेवढे काही पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत आणि कार्यकर्ते आहेत, अतिशय त्यांच्या आदेशाने, सर्व नाईक साहेबांच्या आदेशाने पूर्ण ताकदीने आणि समर्पित भावाने या ठिकाणी उतरलेले आहेत. म्हस्के साहेब हे जरी कॅन्डिडेट असले तरीसुद्धा तो मतदान आहे, तो मत आहे, तो मोदी साहेबांना जाणार आहे. फिर एक बार मोदी सरकार, ह्या देशाची जी काय प्रगती, हा देश विकसित व्हावा, या देशामध्ये जो इन्फ्रास्ट्रक्चर जो गेल्या 10 वर्षात केला तो अधिक चांगला आणि अधिक व्हावं, त्याच्यासाठी हा जो आम्ही जो प्रचार करत आहोत तर धनुष्यबाणाला मतदान म्हणजे देशाच्या प्रगतीला मतदान आणि देशाच्या प्रगतीला मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान आणि मोदी साहेबांना मतदान म्हणजे पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री व्हावे आणि ह्या देशाचं नेतृत्व करावं आणि ह्या देशाचं नेतृत्व करत असताना हा देश विकसित दिशेकडे त्या ठिकाणी न्यावं. त्याचसोबत ह्या पूर्ण जगामध्ये वसुधैव कुटुंबम आणि जगाची स्थिरता आणि जगाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आणि जगाचं नेतृत्व करण्यासाठी एकमेव भारतीय जे काही नेतृत्व असेल ते नरेंद्र मोदी साहेब हे एकमेव नेतृत्व आहेत. ते भारताचे नेतृत्व करतातच, वाद नाही, पण आज जगाचं नेतृत्व त्यांच्या हाती देणं ही जागतिक मानसिकतेची आवश्यकता आहे. आणि जगामध्ये एका अशांतता आहे, जे काही युद्धाचे जे काही ढग आहेत किंवा अनेक ठिकाणी आर्थिक व्यवस्था डळमळीत झालेली आहे, हे सगळे या नरेंद्र मोदी साहेबांच्या म्हणजे विश्वगुरू आम्ही म्हणतो, भारत हा विश्वगुरू, पण भारत जरी विश्वगुरू असतो पण लीडर कोण हा मुद्दा येतो ना. आणि मग त्या ठिकाणी मोदी साहेब हे लीडर आहेत, हे भारताचे लीडर आहेत आणि हे जगाचे लीडर त्या ठिकाणी त्या दिशेला चाललेले आहेत. आणि भारताच्या माध्यमातून जगाचे लिडरशिप भारताकडे यावी आणि भारताकडे लिडरशिप येण्यासाठी मोदी साहेब हे प्रधानमंत्री व्हावेत आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही अतिशय शक्तीने आणि भक्तीने आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आज ह्या ठिकाणी पनवेलचे मतदारसंघाचे आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी आले होते. आमचं मनोबल वाढवलं त्यांनी. इथून आमच्या कार्यालयात येऊन त्या ठिकाणी चौकशी केली, माहिती घेतली की प्रचार कशा पद्धतीने, कुठं काय काय स्थिती आहे, त्या सगळ्या आमच्याकडे स्थिती समजून घेतली. आम्ही त्यांना पूर्ण रिपोर्टिंग केलं. त्याच्यानंतर विजय वाळुंज त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो, जे अंजली वाळुंज नगरसेविका आहे त्यांच्याकडे घेऊन गेलो, त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्टिंग घेतलं. आणखी तुमच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा रिपोर्ट घेतला. म्हणजे एकंदरीत आम्ही या ठिकाणी नरेश म्हस्के साहेब हे एक निमित्त आहेत, हे या ठिकाणचे उमेदवार आहेतच, पण खरे उमेदवार हे मोदी साहेबच उमेदवार आहेत. या ठिकाणी खरे उमेदवार हे नाईक साहेबच आहेत. आणि म्हणून आम्ही समर्पित भावाने मोदी साहेबांना फिर एक बार मोदी सरकार या देशाचं नेतृत्व पुन्हा त्यांच्या हातात दिले पाहिजे आणि ते देत असताना जगाचं नेतृत्व मोदी साहेबांच्या हातात येण्यासाठी प्रधानमंत्री होणे ही देशाची गरज आहे, ही जगाची गरज आहे, म्हणून आम्ही ताकदीने या ठिकाणी काम करत आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.